केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या रायगडमधल्या दौऱ्यावेळी भाजपचे मित्रपक्ष असलेल्या शिंदे सेना आणि अजित पवार गटातील रुसवे फुगवे दिसून आले. आपल्या आधी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना भाषणाची संधी देऊन नाराजी दूर करण्याचा प्रयत्न मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केला असंही समजून आलं. ही चर्चा सुरू असतानाच दुसरीकडे शिंदेंकडून अजित पवारांच्या गटाबाबतची आपली नाराजी शहा यांच्याकडे बोलून दाखवली गेली असल्याचंही म्हटलं जात आहे. निधी वाटप तसंच रायगडच्या पालकमंत्री पदावरून अद्यापही न्याय मिळत नसल्याची भावना शिंदे यांनी शुक्रवारी रात्री पुणे इथे अमित शहा यांना भेटून व्यक्त केल्याची माहिती समोर आली. पालकमंत्री पद आणि निधी वाटप हे दोन्ही विषय अजित पवार गटाशी संबंधित आहेत. अर्थ खात्याकडून शिवसेनेच्या मंत्र्यांच्या आणि आमदारांच्या फाईल वेटिंगवर ठेवल्या जात असल्याची सुद्धा बाब शिंदे यांनी शहांच्या लक्षात आणून दिली असंही म्हटलं गेलं. त्यामुळे शिंदे यांनी प्रत्यक्षपणे किंवा अप्रत्यक्षपणे अजित पवार गटाबाबत नाराजी व्यक्त केल्याचं म्हटलं गेलं. पण प्रसार माध्यमांशी बोलताना आता अजित पवार यांनी हे सारे आरोप फेटाळून लावलेत. याबाबत माध्यमांशी बोलताना अजित पवार म्हणाले की अमित शहा असं काही बोलले नाहीत. सूत्रांच्या माहितीनुसार सांगणं बंद करा. एकनाथ शिंदे यांना काही सांगायचं असेल तर ते तिकडे तक्रार करतील असं मला वाटत नाही. ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना किंवा मला बोलतील, तेवढे आमचे संबंध चांगले आहेत, अशी प्रतिक्रिया अजित पवार यांनी व्यक्त केली आहे. रायगडच्या पालकमंत्री पदावरून अजून निर्णय झालेला नाही. आपण काही काळजी करू नका, सगळं व्यवस्थित सुरू आहे. डीपीसीसाठी त्यांना जो काही निधी द्यायचा आहे तो सुद्धा आम्ही दिला आहे, त्यावर मार्ग निघेल, मार्ग निघाला निघाला तुम्हाला सांगितलं जाईल असं अजित पवार म्हणालेत. रायगड किल्ल्यावर शेवटच्या क्षणी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना भाषणाची संधी मिळाली. नंतर नाराजी नको म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी एकनाथ शिंदे यांना भाषण करायला सांगितलं अशी चर्चा होती. पण अजित पवार यांना मात्र बोलण्याची संधी मिळाली नाही. यावरून उलटसुलट चर्चा सुरू झाल्या होत्या. याबाबत स्पष्टीकरण देताना अजित पवार म्हणाले की रायगडावर जो अमित शहांच्या उपस्थितीत कार्यक्रम झाला या कार्यक्रमात मला त्यांनी बोलायला सांगितलं होतं, पण जवळपास त्या ठिकाणी दोन वाजून गेले होते. उशीर झाल्यामुळे मीच स्वतः मुख्यमंत्री आणि अमित शहा साहेब बोला असं सांगितल्याचं अजित पवारांनी स्पष्ट केलं. म्हणजे आपणच या दोघांनीच केवळ बोलावं अशी सूचना किंवा अशी विनंती केली होती असं अजित पवारांचं म्हणणं आहे. आता अजित पवारांनी हे सर्व दावे, माध्यमांचे दावे फेटाळून लावले असले तरी एकनाथ शिंदेकडून याबाबत काय प्रतिक्रिया येते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत लोकमत सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा लोकमत. धन्यवाद.